कुरळपमध्ये अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या दिमाखात साजरा. विविध क्षेत्रात निवड झालेल्या अधिकाऱ्यांचा केला सत्कार. कुरळप तालुका वाळवा येथे अठ्याहत्तरावा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सकाळी प्रथम गावातील माजी सैनिकांना फेटे बांधून कमानीपासून पारंपरिक वाद्याच्या गजरात हनुमान मंदिर परिसरातील मुख्य झेंड्यापर्यंत आणण्यात आले. साडेआठ वाजता भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक ज्येष्ठ नेते व्ही टी पाटील, लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मदन शेटे सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान जलसंपदा विभागाच्या अनुरेखक व कालवा निरीक्षकपदी निवड झाल्याने वसंत धनवडे व कुमारी सुमय्या मुलानी यांचा पैलवान अशोक पाटील व ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. गावातील जिल्हा परिषद मराठी शाळा, देवारे वसाहत शाळा, देशभक्त निवृत्ती काका पाटील हायस्कूल, वारणा शिक्षण संस्थेचे माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी भक्तिगीते सादर केली, तर देशभक्त हायस्कूलच्या मुलामुलींनी मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक करून दाखवली. यावेळी कुरळप पोलीस स्टाफ, गृहरक्षक, शिक्षक स्टाफ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा लाभलेल्या कुरळप गावात शैक्षणिक गुणवत्ता सुधारत असून आज पोलीस पदापासून ते सैन्य दल, डॉक्टर, इंजिनियर, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास अधिकारी ते तलाठी अशा प्रत्येक क्षेत्रात कुरळपचे तरुण तरुणी गरुड झेप घेत आहेत. या सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.